नमस्कार, श्री Swami Samarth. जेवताना या दिशेला तोंड करून जेवल्या दूर होते गरिबी, धन संपत्ती येते बरकत, आरोग्यही राहतं उत्तम. असं म्हणतात की आपण जे अन्न खातो ते आपले मन देखील त्यासारखंच असतं. त्यासाठीच अन्न बनविण्याच्या आणि खाण्याच्या काही नियमाचं पालन करणे गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी टिकून राहील, तसेच तुमचं आरोग्य निरोगी राहील. वास्तुशास्त्रानुसार कोणत्या दिशेला तोंड करून जेवावं हे जाणून घेऊयात. जेवताना आपण नेहमी वास्तुशास्त्रात सांगितलेल्या दिशेनुसार जेवण करावं, अन्यथा चुकीच्या दिशेला तोंड करून जेवल्यास त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. वास्तुशास्त्रानुसार पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून भोजन करणं फार शुभ मानलं जातं. या दिशेला तोंड करून जेवल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते, तसेच घरात धनधान्याची बरकत होते. जेवण जेवण्यासाठी पश्चिम दिशासुद्धा अशुभ मानण्यात आली आहे. या दिशेला तोंड करून जेवल्याने कर्ज वाढ होते. ज्या ठिकाणी तुम्ही जेवण बनवता ते किचन तुम्ही कधीही अस्वच्छ ठेवू नका, तसेच खरकटी भांडे ठेवू नका. दक्षिण दिशेला तोंड करून जेवण सर्वात जास्त नुकसानकारक आहे. भोजन करण्यासाठी दक्षिण दिशा सर्वात अशुभ मानण्यात आली आहे. यामुळे घरात रोगराई पसरते, आयुष्यात नकारात्मकता येते. वास्तुशास्त्रानुसार कधीही बिछाण्यावर बसून जेवण करू नये. असं केल्याने देवी लक्ष्मी नाराज होते, तसेच कर्जात वाढ होते. नेहमी आहे तुम्हाला हवं तितकंच अन्न शिजवा, तसेच अन्न ताटात घ्या, अन्नाचं नुकसान करू नका, तसेच अन्न फेकूनही देऊ नका. अन्न फेकल्याने देवी अन्नपूर्णा आणि देवी महालक्ष्मी नाराज होते. तुम्ही जर या व्हिडिओला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.